नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilachprem मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की काव्याला अशी भीती वाटू लागते की खरंच जीवा नंदिनीताईवर प्रेम करायला लागला की काय. खाली सकाळी जेव्हा पोलीस आले होते तेव्हा तो ठामपणे सांगत होता की नंदिनी माझी बायको आहे आणि तो माझा अभिमान आहे. नंदिनीताईने तर जीवाला नवरा म्हणून स्वीकारले, मग जीवा देखील तिला स्वीकारू लागला की काय अशी भीती काव्याला वाटू लागते. पार्थसोबत खोट्या नवरा बायकोचं नातं आता संपवायची वेळ आली आहे असा विचार करत आता काव्या जीवाच्या वाढदिवसाला मोठा धमाका करणार असते. काव्या ठरवते की आता बस झालं, ह्याच्याशिवाय आपल्याला मोठी संधी मिळणार नाही. जीवाच्या वाढदिवसालाच आम्ही एकमेकांचे प्रेम सगळ्याला सांगायचं. तर अगोदर काव्या जीवाला भेटते व सांगते की तुझ्या वाढदिवसाला मी तुला मोठे सरप्राईज देणार आहे आणि आपल्या दोघातील खरे नाते मी सगळ्यांना सांगणार आहे. तर इकडे जीवा चांगलाच घाबरला आहे. खरं तर जीवा त्याचा जुना भूतकाळ विसरून पुढे गेलेला असतो, पण मात्र काव्या अजूनही तिथेच असते. जीवाला भीती असते की जर काव्याने आपल्या नात्याबद्दल सांगितले तर संपूर्ण नाती विस्कटून जातील. नंतर आता दोघं होत्याचं नव्हतं होतं. काव्या सहनशक्तीचा बांध आता फुटलेला आहे. जीवाच्या वाढदिवसाला काव्या सगळ्यांसमोर सांगते की माझे जीवावर प्रेम आहे आणि त्याचंसुद्धा माझ्यावर प्रेम आहे आणि हे काय आत्ताच नाही, मागील एक वर्षापासून आम्ही एकमेकांवर प्रेम करतोय. त्यानंतर काव्या जीवाकडे जात म्हणते की अरे तू कशाला गप्प बसलाय, सांग की संपूर्ण कुटुंबाला की तुझं माझ्यावर प्रेम आहे. तर आता संपूर्ण कुटुंबाला मोठा धक्काच बसलेला असतो. तर आता हे सगळं बघून नंदिनी बेशुद्धच पडते. तर दुसरीकडे आई बाबा आणि पार्थ ते सगळे जीवाला जाब विचारू लागतात. तर जीवाच्या तोंडून एकही शब्द फुटत नसतो. तर सगळे जीवाचं उत्तर ऐकण्यासाठी आतुर झालेले असतात. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, जीवा प्रेमाची कबुली देईल? कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.